नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. आजच्या व्हिडिओत आपण एक अशी कहाणी ऐकणार आहोत ज्यात मुलगा किती स्वार्थी असतो. आपल्या स्वार्थापोटी तो आपल्या आईला रस्त्यावर सोडून येतो, फक्त त्याला आपल्या आईची प्रॉपर्टी आपल्या नावावर करायची असते म्हणूनच आईला अशा हलाखीत त्याने सोडलं होतं. मित्रांनो, पूर्ण कहाणी आपण व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. चला तर कहाणीला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. यशोदाताई आज खूप खुश होत्या, कारण एक वर्षानंतर त्यांचा मुलगा आणि सून त्यांना भेटायला गावाला आले होते. किंवा असं म्हणा की मोहनरावांच्या मृत्यूनंतर ते पहिल्यांदा गावाला आले होते. गेल्या वर्षी कोणत्या तरी गंभीर आजाराने मोहनरावांचा मृत्यू झाला होता आणि यशोदाताई एकट्या पडल्या होत्या. तसं तर त्यांना एक मुलगीसुद्धा होती, जिचे लग्न त्यांनी मोठ्या धूमधडाक्यात केले होते, परंतु तिचाही स्वतःचा संसार होता. त्यामुळे यशोदाताईंना आपल्या मुलीला कोमलला त्रास द्यायचा नव्हता. तरीही कोमल महिन्यातून एकदा वेळ काढून आपल्या आईला भेटायला येत असायची, परंतु तिच्या संसारात कोणतीही अडचण येऊ नये म्हणून यशोदाताई तिला समजवायच्या की माझा जास्त विचार करत जाऊ नकोस, स्वतःच्या संसाराकडे लक्ष दे. परंतु कोमल आपल्या आईला म्हणायची, आई, मला मान्य आहे की लग्नानंतर मुलीचे सासर तिची पहिली जबाबदारी असते, पण आई, मी दादा आणि वहिनीच्या भरवशावर तुला सोडू शकत नाही. त्या दोघांना जर तुझी एवढी काळजी असती तर बाबांच्या मृत्यूनंतर तुला असे एकटीला सोडून गेले नसते. आणि तेच नाही तर सगळे नातेवाईक हेच म्हणतात की किती नीच मुलगा आहे, एकुलता एक मुलगा आहे तरी त्याला लाज नाही की बाप गेल्यानंतर आपल्या आईला पलटूनसुद्धा त्याने पाहिले नाही. परंतु जसा यशोदाताईंनी आपल्या मुलाचा आणि सुनेचा चेहरा पाहिला त्या सगळ्या गोष्टी विसरल्या. फक्त त्यांना एवढंच लक्षात राहिलं की उशिरा का होईना माझा मुलगा मला घेऊन जाण्यासाठी तर आला. आणि जेव्हा त्यांचा मुलगा म्हणजे निखिल गावात फिरायला बाहेर निघाला होता तेव्हा त्याला हे ऐकायला मिळाले. निखिल जेव्हा आपल्या मित्रांना भेटला तेव्हा मित्र म्हणाले, किती मतलबी आहेस रे तू, तुझ्या आईला तुझ्याशिवाय आहे तरी कोण, आणि तू आहे की आईला एकटं इथे गावाला सोडून तू शहरात बायकोसोबत मजा करत आहेस. तो गावामध्ये जिथे जिथे गेला तिथे तिथे हे टोमणे त्याला ऐकायला लागले. आणि कोणी चुकीचं तर म्हटलं नव्हतं ना, बरोबरच होतं, परंतु सत्य एवढं वाईट होतं की निखिल सहन करू शकत नव्हता. खरं तर त्याला घरावर लोन घ्यायचे होते जे आईच्या नावावर होते, त्यामुळेच तो गावाला आईजवळ आला होता, फक्त आणि फक्त आपल्या फायद्यासाठी. आणि जेव्हा त्याने आपल्याबद्दल हे सगळं ऐकलं तेव्हा तो रागात आणि द्वेषात येऊन त्याने काहीतरी विचार केला.
आणि घरी येऊन आपल्या बायकोला म्हटला, नैना, आपण दोघेही आज संध्याकाळी शहरात परत जाऊया. तू तुझे सामान पॅक करून घे. आणि नंतर आपल्या आईजवळ गेला आणि म्हटला, आई, तू सुद्धा आमच्यासोबत आज संध्याकाळी शहरात चल. इथे गावाला एकटी कशी राहशील? हे ऐकताच यशोदाताईंना खूप आनंद झाला. त्या खूप आनंदात आपले कपडे बॅगमध्ये भरायला लागल्या. सुनेने सुद्धा आपल्या सासूबाईंची बॅग भरायला मदत केली. संध्याकाळी मुलगा आणि सून दोघेही आपल्या आईला घेऊन शहराकडे निघाले. निघताना यशोदाताईंनी आपल्या शेजारच्यांचा निरोप घेतला. यशोदाताई एका शेजारच्या महिलेला म्हणाल्या, बघितलं का बाई, मी म्हणाले होते ना की माझा निखिल तसा नाही, तो मला कधी ना कधी नक्कीच घेऊन जाईल. आणि बघ, आज मी मुलासोबत आणि सुनेसोबत जात आहे. आता मला सुद्धा काही त्रास होणार नाही आणि माझ्यामुळे माझ्या मुलीला सुद्धा काही त्रास होणार नाही. ती सुद्धा आता सुखाने तिच्या घरी राहू शकते. चल बाई, मी निघते आता. एवढं बोलून यशोदाताई आपल्या मुलाबरोबर शहराकडे निघाल्या. प्रवास खूप लांबचा होता, त्यामुळे निखिलने ढाब्यावर गाडी थांबवली आणि म्हणाला, आई, तू जेवून घे, तू घरीसुद्धा काहीच खाल्लं नाही आणि तसे पण आपल्याला घरून निघून खूप वेळ झाला आहे. आता तरी तुला भूक लागली असेल. आपल्या मुलाच्या आपल्यावर असे प्रेम बघून यशोदाताईंना गलबलून आले. त्या म्हणाल्या, नाही बाळा, मी तुझ्यासोबतच जेवण करेल. माझी मुलं उपाशी बसली आहेत आणि मी जेवण करू नाही. तुम्ही दोघेही चला, आपण सगळे मिळून जेवून घेऊ. नाहीतर मलासुद्धा भूक नाही, मी सुद्धा घरी जाऊनच काहीतरी खाईल. निखिलने खूप प्रयत्न केले की यशोदाताईंना जेवण करण्यासाठी गाडीतून खाली उतरवावे, परंतु त्या आपल्या मुलाच्या प्रेमापायी कुठेच गेल्या नाही आणि निखिलला सुद्धा जावं लागलं, कारण निखिलला आपलं काम करून घ्यायचं होतं. तो खूप शांततेने गाडीतून उतरला आणि आपल्या आईसोबत जेवण करायला गेला आणि सोबत त्याची पत्नीसुद्धा होती. तिघांनीही तिथे जेवण केलं आणि तिथून निघाले. रात्री खूप उशिरा तिघेही घरी पोचले, त्यामुळे घरी जाऊन ते असेच झोपले. सकाळी उठले तेव्हा सुनबाईने यशोदाताईंना खूप स्वादिष्ट नाश्ता बनवून दिला आणि खूप सेवा केली. तसेच 2 आठवडे निघून गेले. यशोदाताई खूप आनंदी होत्या. सुनबाई खूप चांगली आहे आणि खूप सेवा करते. 2 आठवड्यानंतरच निखिल आपल्या आईला म्हणाला, आई, आता तू तर इथे राहायला आली आहेस, मग गावाकडचे घर रिकामेच असते. मी असा विचार करत होतो की आपण गावाकडचे घर विकायचे का? मग त्या पैशाने मी इथे एक छोटासा बिझनेस सुरू करेल. यशोदाताईंनी नकार दिला. मग परत विचार केला की आता तर आपल्याला मुलाजवळ राहायचे आहे, मग गावाकडच्या घराचं काय करायचं?
जिथे परिवार सोबत असतो तिथेच घरही असतं. आणि हाच विचार कदाचित यशोदाताईंची त्यांच्या जीवनातील सर्वात मोठी चूक होती. प्रॉपर्टी आपल्या नावावर केल्यानंतर निखिल एके दिवशी सकाळी सकाळी आईला म्हणाला, आई चल तुला मंदिरात घेऊन जातो. तिकडे खूप छान मंदिर आहे. आज सोमवारसुद्धा आहे. महादेवांचे दर्शन करून घे. निखिलचा तर उद्देश काही वेगळाच होता. त्याने आपल्या मनात काहीतरी वेगळा प्लान तयार केला होता. परंतु यशोदाताईंना हे समजले नाही. त्या बिचाऱ्या आनंदात आपल्या मुलासोबत मंदिरात निघून गेल्या. मंदिरात पोहोचल्यानंतर निखिल म्हणाला, आई तू आता आतमध्ये जाऊन दर्शन कर, तोपर्यंत मी बाहेर जाऊन येतो. इथे जवळ माझे छोटेसे काम आहे, ते पूर्ण करून तुला मी परत घ्यायला येतो. यशोदाताई आत मंदिरात गेल्या आणि जाऊन पूजापाठ करायला लागल्या. तेवढ्यात निखिल आपल्या आईला सोडून तिथून निघून गेला. यशोदाताई पूजा करत होत्या. त्यांना आता 1 तास होऊन गेला होता. परंतु पूजा करता करता त्यांना माहीतच पडले नाही की त्या अजून 2 तास तिथे बसल्या होत्या. असेच बसल्या बसल्या त्यांना आता 3 तास होऊन गेले, परंतु निखिल त्यांना घ्यायला आला नाही. आता तर सूर्य डोक्यावर चढला होता आणि यशोदाताईंना भूक लागायला लागली होती. मंदिरातून बाहेर निघाल्या आणि तिथेच आसपास निखिलला शोधायला लागल्या. कितीतरी तास तिथे बसून राहिल्या, परंतु जेव्हा दुपारचे 1 वाजले आणि निखिल त्यांना घ्यायला आला नाही तेव्हा त्या खूपच काळजीत पडल्या. परंतु त्या तरी काय करू शकत होत्या? नाही त्यांना घराचा पत्ता माहिती होता, नाही मुलाने किंवा सुनेने त्यांना नंबर दिला होता. बिचाऱ्या जाणार तर कुठे जाणार होत्या? अनोळखी शहर, अनोळखी माणसे, वरून त्यांना ही सुद्धा गोष्ट त्रास देत होती की जर त्या इथून कुठे निघून गेल्या आणि नंतर निखिल त्यांना घ्यायला आला तर उगाच तो काळजी करत बसेल. त्यामुळे त्या निखिलची वाट बघत पायऱ्यांवरच बसून राहिल्या. सकाळपासून काहीच खाल्ले नव्हते की पिलेही नव्हते. बिचाऱ्या तशाच नवऱ्याच्या मृत्यूनंतर स्वतःवर लक्ष न दिल्यामुळे इतक्या कमजोर झाल्या होत्या आणि वरून सकाळपासून काहीच खाल्लेलं नव्हतं. त्यामुळे त्या तिथे बेशुद्ध होऊन मंदिराच्या पायऱ्यांवरून खाली पडल्या. त्याच वेळेस एक महागातली काळी गाडी समोर येऊन थांबली. त्यातून एक तरुण मुलगा बाहेर निघाला आणि म्हणाला, अरे काकू, तुम्हाला लागलं तर नाही ना? यशोदाताई तर बेशुद्ध झाल्या होत्या. जवळच्या लोकांनी त्यांच्या तोंडावर पाणी शिंपडले. त्यांचे डोळे उघडले, परंतु त्या खूप घाबरल्या होत्या. शुद्ध येताच निखिल निखिल ओरडायला लागल्या. त्यांना आपल्या मुलाच्या घराचा पत्ता तर माहीत नव्हता, परंतु त्या शहराचे नाव माहिती होते. जेव्हा त्यांना शुद्ध आली तेव्हा समोर एक मुलगा उभा होता जो खूप काळजीत होता. यशोदाताई शुद्धीवर येताच तो म्हणाला, काकू तुम्ही इथे बेशुद्ध झाला होतात, त्यामुळे तुम्ही माझ्या गाडीपुढे येऊन पडलात. परंतु या लोकांना वाटले की मी तुम्हाला गाडीने धक्का दिला आहे. आता तुम्हीच यांना सांगा, हे चुकीचा विचार करत आहेत. तेव्हा यशोदाताई म्हणाल्या, हो बाळा, मी बेशुद्ध झाले होते, यामध्ये तुझी काहीच चूक नाही.
त्या जेव्हा हे म्हटल्या तेव्हा त्या मुलाला बरं वाटलं आणि बाकीचे लोकही तिथून निघून गेले. मग तो मुलगा म्हणाला, काकू तुम्हाला अशक्तपणा आला आहे, कदाचित त्यामुळे तुम्ही चक्कर येऊन पडलात, परंतु इतक्या कडक उन्हात तुम्ही इथे उभ्या का आहात? जर तुम्ही म्हणत असाल तर तुम्हाला तुमच्या घरी सोडू का? त्यांना तर एवढे माहिती होते की त्यांचा मुलगा कोणत्या शहरात राहतो, या व्यतिरिक्त जास्त काहीच माहिती नव्हते. यशोदाताई त्या मुलाला म्हटल्या, बाळा मी माझ्या मुलासोबत सकाळी ह्या मंदिरात आले होते, परंतु तो अजूनही परत आला नाही. तेव्हा तो मुलगा म्हणाला, मग तुम्ही मला घराचा ॲड्रेस सांगा, मी तुम्हाला सोडून येतो. यशोदाताई त्या मुलाला म्हटल्या, मला शहराच्या नावाव्यतिरिक्त अजून काहीच माहिती नाही. हे ऐकून तो मुलगा म्हटला, चला काहीच हरकत नाही, तुम्ही अजून कधीपर्यंत तुमच्या मुलाची वाट बघत राहणार? तुम्ही माझ्यासोबत चला, आपण त्या शहरात पोहोचू, मग घराचा पत्ता कसा शोधायचा तो विचार करू. माझा दादा पोलीसमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, तो लवकरच तुमच्या मुलाला शोधून काढेल. तो मुलगा यशोदाताईंना घेऊन निघून गेला. यशोदाताईंनी सांगितले होते की त्यांचा मुलगा एका मोठ्या कंपनीत नोकरी करतो, तो पुण्यासारख्या मोठ्या शहरात राहतो. तेव्हा तो मुलगासुद्धा म्हणाला, मी सुद्धा पुण्यातच राहतो, माझा परिवार माझ्यासोबतच आहे. पुण्यात प्रवेश केल्यानंतर तो मुलगा विचारात पडला की आता काय करायचे. त्याने आपल्या दादाला फोन केला आणि सर्व काही परिस्थिती समजावून सांगितली. त्याचा मोठा भाऊ लवकरच त्यांच्याजवळ आला. त्याने यशोदाताईंना पाहिले, मग विचारले, काकू तुम्ही मंदिरात केव्हापासून बसला होता? तेव्हा त्यांनी सगळे काही सांगितलं. कसं सकाळी निखिल त्यांना मंदिरात घेऊन जाण्यासाठी हट्ट करत होता. त्या सकाळीच मंदिरात पोहोचल्या होत्या आणि आता तर संध्याकाळ झाली होती, त्यामुळे त्या या मुलासोबत आल्या होत्या. कारण त्यांना वाटले की जर आपण ह्या शहरात पोहोचलो तर कसंही करून घरापर्यंत पोहोचू, कारण जो मुलगा आता आला होता त्याचे नाव सुधीर होते, तो पोलीस होता. त्यामुळे सुधीरला समजायला वेळ लागला नाही की निखिलने आपल्या आईपासून सुटका मिळवण्यासाठी त्यांना मंदिरात सोडले होते. म्हणून सुधीर यशोदाताईंना म्हणाला, काकू मला तर वाटत आहे की तुम्ही सकाळपासून काहीच खाल्लेले नाही, इकडे या, आधी काहीतरी खाऊन घ्या, मग तुमच्या मुलाला आपण शोधून काढू. यशोदाताईंना तर खूप जोराची भूक लागली होती, परंतु त्यांना अनोळखी मुलांवर ओझं व्हायचं नव्हतं, म्हणून त्या म्हटल्या, नाही बाळा, एकदा माझा मुलगा भेटला की आरामात बसून मी खाईल, तुम्ही दोघे खाऊन घ्या. ते दोघेही म्हटले, आम्ही तर जेवणारच आहोत काकू, आणि तुमचा मुलगा कुठे पळून जाणार आहे? जिथे कुठे असेल तिथून त्याला पकडून आणू, तुम्ही काळजी करू नका, आम्हीसुद्धा तुमच्या मुलांसारखेच आहोत, विचार करू नका, जेवण करून घ्या.
त्यांनी यशोदाताईंना जेवण खाऊ घातले आणि मग आपल्या घरी घेऊन गेले. तेव्हा सुधीर म्हटला, काकू रात्र खूप झाली आहे, मी उद्या तुम्हाला सकाळी तुमच्या मुलाजवळ सोडून येईल. आता तुम्ही आरामात इथे झोपा. इकडे निखिल ऑफिसमधून घरी येऊन आनंदात TV बघत होता. तेव्हा त्याच्या पत्नीने विचारले, निखिल आई कुठे आहे? तुम्ही सकाळी त्यांना मंदिरात घेऊन गेला होतात, त्या सकाळपासून घरी आल्या नाहीत. तेव्हा तो म्हणाला, नाही आली तर येईल आता, कुठेतरी आसपास फिरायला गेली असेल. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, परंतु आई तर तुमच्यासोबतच गेल्या होत्या, मग तुम्ही त्यांना कुठे सोडून आलात? निखिल मला सांगा, तुम्हाला ऐकायला येत नाही का? निखिल जोरातच ओरडला, काय निखिल निखिल, वेडी झाली आहेस का? आणि इतकी का मरत आहेस? ती माझी आई होती, मी पाहिजे ते तिच्यासोबत करू शकतो, जिथे पाहिजे तिथे सोडू शकतो. तू तुझ्यावर लक्ष दे, येतंय का लक्षात? त्याची पत्नी म्हणाली, माझ्या तर आले लक्षात, पण कदाचित तुम्ही विसरले आहात की त्या तुमच्या आई आहेत, ज्यांना तुम्ही त्रास देण्यासाठी एका अनोळखी जागेवर सोडले आहे. एक लक्षात ठेवा, आपल्या कर्माचे फळ ह्या जन्मातच मिळते. निखिल, विसरू नका ह्या गोष्टीला की जे पेराल तेच उगवेल आणि वेळ निघून गेल्यानंतर पश्चाताप करून काहीच होणार नाही. निखिलची पत्नी एवढं बोलून खोलीत निघून गेली. तिकडे यशोदाताईबद्दल सुधीरने आपल्या घरात सगळ्यांना सांगितलं. त्यांच्या घरात कोणत्याच गोष्टीची कमी नव्हती. यशोदाताई फक्त सकाळ होण्याची वाट बघत होत्या. दुसऱ्या दिवशी निखिल आपल्या कामावर निघून गेला, परंतु काल रात्री त्याच्या पत्नीच्या बोलण्याने त्याच्या डोक्यावर काहीतरी असर झाला होता. तेव्हाच त्याला आपल्या मुलाला कडेवर घेतलेली, जी स्वतः अपंग होती, कधी आपली काठी सांभाळत होती तर कधी आपल्या कडेवरच्या मुलाला, हे सगळं बघून निखिलला ते सगळं काही आठवू लागलं. जे बालपण त्याने आईच्या प्रेमात घालवले होते ते सगळं आठवू लागलं. त्याला कधी लागलं तर त्याची आई त्याची किती काळजी घ्यायची, तो थोडा जरी आजारी पडला तर त्याची आई किती टेन्शनमध्ये यायची. तेव्हाच त्याची नजर रस्त्यावर फाटलेल्या चादरीवर झोपलेल्या महिलावर गेली. तिच्या पायांना इतके लागले होते की त्यातून रक्त निघत होतं. ती महिला दुखण्यामुळे कण्हत होती, आपली कूस बदलत होती. तेव्हाच निखिलला त्या महिलेत त्याची आई दिसू लागली आणि त्याच्या डोळ्यात अश्रू आले. आता त्याला आपण केलेल्या कृत्यावर खूप पश्चाताप होऊ लागला होता. निखिल आपल्या आईच्या ज्या प्रेमाला, लाडाला विसरला होता ते सगळं त्याला आठवू लागलं. निखिल लगेचच शहराच्या बाहेर त्या मंदिरात पोहोचला जिथे त्याने त्याच्या आईला सोडले होते. परंतु इथे दूर दूरपर्यंत त्याला आई दिसत नव्हती. आसपासच्या लोकांना त्याने विचारलं, आपली आई कशी दिसत होती ते सांगितलं. तेव्हाच तिथल्या हारवाल्या दुकानवाल्याने सांगितलं, काल रात्री इथे पायऱ्यांवर खूप वेळ एक म्हातारी बसली होती, कितीतरी वेळ कोणाची तरी वाट पाहत होती, परंतु तिला कोणीच घ्यायला आले नाही.
ती बेशुद्ध होऊन एका मुलाच्या गाडीपुढे पडली. हे ऐकताच जसं काही निखिलचा जीव निघून गेला होता. तो विचार करू लागला की मी किती स्वार्थी आहे. ज्या आईने मला इतकं प्रेम देऊन, माझे लाड करून मला लहानाचं मोठं केलं, मला इतकं शिकवलं, माझं प्रत्येक स्वप्न पूर्ण केलं, त्या आईचे मी पोटसुद्धा भरू शकलो नाही. इतक्यात त्या हारवाल्याची बायको आली आणि म्हणाली, परंतु त्या आजी ठीक आहेत, तो मुलगा त्यांना आपल्यासोबत घेऊन गेला आहे, त्या फक्त बेशुद्ध झाल्या होत्या. हे ऐकून निखिलला थोडं बरं वाटलं होतं, परंतु काळजीत पडला की शेवटी त्याची आई आता कुठे असेल. तो तिथून निघाला आणि आपल्या आईला शोधू लागला. इकडे सुधीरने नाश्ता करून यशोदाताईंकडून घराच्या आसपास कोणते वातावरण किंवा कोणती खूण आहे का हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांनी सांगितलं, बाळा, माझा मुलगा खूप मोठ्या बिल्डिंगमध्ये राहतो, जिथे तीन तीन बिल्डिंग शेजारी शेजारी आहेत आणि त्यांना तिरंगाचा रंग दिलेला आहे. आमच्या बिल्डिंगचा रंग सफेद आहे आणि आमच्या घराच्या बाल्कनीतून पाठीमागे एक मोठे हॉस्पिटल आहे. त्यावर मोठ्या अक्षरात GP आणि पुढे काय लिहिले आहे ते वाचता आले नाही बाळा. सुधीरने शहरातल्या सगळ्या मोठमोठ्या बिल्डिंगचे फोटो नेटवरून काढले आणि मग GP hospital search केले, कारण यशोदाताईचा मुलगा एका चांगल्या सोसायटीत राहत होता ज्याचे फोटो नेटवर पडले होते. बिल्डिंगचे कलर पाहून यशोदाताईंनी ओळखले, हो हो बाळा, माझा मुलगा ह्याच बिल्डिंगमध्ये राहतो. आणि मग हॉस्पिटलचा फोटो दाखवून सुधीरने कन्फर्म केलं आणि यशोदाताईंना घेऊन त्याच्या घरी सोडायला निघाला. बिल्डिंग तर मिळाली, परंतु कोणत्या मजल्यावर आहे, फ्लॅट नंबर कोणता आहे त्यांना काही कल्पना नव्हती. परंतु सुधीरने सिक्युरिटी गार्डला बोलवून निखिलच्या नावाने फ्लॅट नंबर माहिती करून घेतला आणि यशोदाताईंना घेऊन त्यांच्या घरी गेला. यशोदाताईंच्या सुनेने दरवाजा उघडला तेव्हा त्यांना बघून ती त्यांच्या गळ्यात पडून रडू लागली. म्हणू लागली, आई तुम्ही बऱ्या आहात ना, काही त्रास तर झाला नाही? तेव्हा सुधीर तिला म्हणाला, बस झाला, हा ड्रामा बंद कर, हे सांग की तुझा नवरा कुठे आहे? यशोदाताई सुधीरकडे पाहू लागल्या आणि म्हणाल्या, बाळा असं का बोलतोयस? तेव्हा सुधीर म्हणाला, बरोबर बोलतोय काकू, विचारा तुमच्या सुनबाईला, हिच्याच सांगण्यावरून तुमच्या मुलाने तुम्हाला सोडून दिले असेल. यशोदाताईची सून शांत बसली, कारण तिला माहिती होते की चुकी तिच्या नवऱ्याची आहे आणि वरून सुधीर त्यांच्या पोलिसांच्या कपड्यात होता, त्यामुळे जास्त काही न बोलण्यातच तिने भलाई मानली. आणि इकडे निखिल वेड्यासारखा त्याच्या आईला शोधत होता. त्याचे मन भावनांनी भरले होते. तो पूर्ण दिवस आपल्या आईला शोधत होता. तेव्हाच त्याला त्याच्या पत्नीचा फोन आला. ती म्हणाली, ऐका निखिल, तुम्ही आत्ताच्या आत्ता घरी या. तसे पण निखिल आज कामावर गेला नव्हता. तो घरी आला आणि घरी येताच त्याने पाहिले की दरवाजा त्याच्या आईने उघडला. एका क्षणासाठी तर तो विश्वास ठेवू शकला नाही. मग रडत रडत आपल्या आईला मिठी मारली आणि माफी मागायला लागला. तेव्हाच बाहेर येताना सुधीर म्हणाला, काय ड्रामा चालला आहे नवरा बायकोचा?
वा रे वा. सुधीरने निखिलची कॉलर पकडली होती आणि म्हणाला, जर आज नंतर मला माहिती पडले की आईसोबत असे काही केले आहे जे त्यांच्यासाठी हानिकारक आहे, तेव्हा मी तुला सोडणार नाही. यशोदाताईंना तर काही समजत नव्हते. त्या म्हणाल्या, सुधीर बाळा, तू हे काय करत आहेस? तेव्हा सुधीर म्हणाला, काकू तुम्ही खूप भोळ्या आहात. तुमच्या मुलाने तुम्हाला मुद्दामून इकडे मंदिरात सोडले होते. हे ऐकून यशोदाताईंना खूप मोठा धक्का बसला होता. त्या निखिलकडे पाहायला लागल्या. तेव्हा निखिल त्यांच्या पायावर पडला आणि जोरजोरात रडायला लागला. तो म्हणाला, आई मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मी माझा स्वार्थ साधण्यासाठी आंधळा झालो होतो ग. मला तुझे रोकण टोकन खटकू लागलं होतं. तेव्हा सुधीर म्हणाला, रोकणं टोकणं खटकू लागलं होतं हे त्यांना विचार ज्यांना रोकण्या टोकण्यासाठी कोणीच नाहीये. तू जर रात्रीचा उशिरा आला तर कदाचित तुझी पत्नी जेवण बनवायला आळस करेल, परंतु तुझी आई तुला कधीच उपाशी पोटी झोपू देणार नाही. देवाने तुला हे जे अनमोल वरदान दिले आहे त्याची कदर कर, याची काहीच किंमत होऊ शकत नाही. हे जे आईचे प्रेम आपल्याला मिळत आहे ना, ते खूप अनमोल आहे, किमती आहे. जगात कितीतरी अशी मुलं आहेत जे दिवस रात्र तडपत असतात, परंतु त्यांना आईवडिलांचे प्रेम मिळत नाही किंवा त्यांच्या नशिबातच नसते. निखिलला आपल्या चुकीचा पश्चाताप झाला होता. सुधीर यशोदाताईंना हे बोलून निघून गेला होता. काकू आता मी येतो, कायमच येत जात राहील. जर कोणता त्रास होत असेल तर मला नक्की सांगा. तर मित्रमैत्रिणींनो, आपले आईवडील आपल्या आयुष्यात किती मौल्यवान असतात हे वेगळं सांगण्याची गरज नाही. आपले आईबाबा, सासू सासरे जोपर्यंत आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा, त्यांना आपल्या मुलांप्रमाणे सांभाळा, कारण ते सतत आयुष्यभर आपल्यासाठी झटलेले असतात, फक्त आपलाच विचार करत असतात, परंतु ही गोष्ट आपल्या लक्षात येत नाही. म्हणून शक्य होईल तेवढे त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतील याचा कायम प्रयत्न करत राहा. नंतर पश्चाताप करून काहीच फायदा नाही, कारण प्रत्येक वेळेस सुधीर किंवा त्याचा भाऊ भेटेल असं होणार नाही. मित्रांनो, आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि कहाणी आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.